नमस्कार वर्ल्ड हिंदू प्रेसमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आपण पाहतात वर्ल्ड हिंदू प्रेस विद्यार्थ्यांनी साकारलेल्या कलेचा अद्भुत अवर्णनीय आनंद सोहळा प्रभादेवी येथील रचना संसद महाविद्यालयात संपन्न होत या संदर्भातील हा वृत्तांत चित्रकृतीतून साकारलं जाते की ही जी कला आहे काही प्रमाणात मध्यंतरी लोक पावत होती संगणकाच्या युगामध्ये आणि आज ती पुन्हा पुनर्स्थापित करण्यासाठी एक उत्तम असं व्यासपीठ रचना संसदेच्या माध्यमातून उपलब्ध आहे तर भावी पिढी यातून नक्कीच त्यांचं उज, उज, उज्ज्वल जीवन घडवू शकते काय सांगा खरं जे तुम्ही म्हणा संगणक युगात लोक पाहते आज जर आपण एक दिवशी बघितलं त्यांनी संगणक आणि व्हिज्युअल आज तर दोघांचं खूप चांगलं कॉम्बिनेशन केलं म्हणजे ऑगमेंटेड रियालिटी आणि व्हर्च्युअल रियालिटीची जे त्यांनी प्रेझेंटेशन केले दॅट इट्स सेल्फ इंडिकेट दॅट यू हॅव ए रिअली गुड लेंड ऑफ टेक्नॉलॉजी एन आर्ट आणि खरं म्हणजे आर्ट कधीच लोक पाळवली नव्हती कायम होतीच आपलं विज्युलायझेशनमध्ये फरक होता आणि आत्ताच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये त्याला एक स्वतंत्रपणे एक व्यासपीठ दिलेलं आहे म्हणजे एखाद्या इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्याला आज स्पेसिफिकली आपल्या राट घेण्यासाठी तो विद्यार्थी इथे येतो एखाद्या विद्यार्थ्याला इंजिनिअरिंग म्हणून करिअर करायचं त्याचंच त्याचं स्वतःची जी आवड आहे ॲप्लाइड आर्ट्स ही जर जोपासण्याची असेल तर आता आपला जो नॅशनल करिक्युलम आहे त्याच्यामध्ये सुद्धा ती फ्लेक्झिबिलिटी दिली आहे आता आपण जो एक सावो व्हर्टिकल आहे ज्याच्यामध्ये को करिक्युलर ॲक्टिव्हिटीज नसतो तर फाईन आर्ट्स ॲप्लाइड आर्ट्स व्हिज्युअल आर्ट्स घेण्याची उभा दिली आहे मी एकंदरीत एक व्यवसाय म्हणून तर आपण याच्याकडे निश्चितच बघणार मुलांच्या डिग्री घेतल्यानंतर त्यांना जे काही व्यवसाय पुढं करायचा आहे किंवा जे काही जॉब करायचं हा भाग त्यामध्ये निश्चितच खूप चांगल्या तऱ्हेनं अधोरेखित होतो त्याशिवाय आपल्या स्वतःच्या ज्या काही आवड असते छंद असतो ते छंद जोपासण्याचा सुद्धा भाग आपल्याला यात सहज लक्षात त्यामुळे मला वाटतं आता याचं जे हे माध्यम आहे हे माध्यम खूप स्ट्रॉंगली पुढे येणार आहे आणि या दृष्टीनं रचना संसदनी जे एक्झिबिशन अरेंज केले त्याचं मी हो कौतुक करतो रचना संसदच्या आपल्या डॅक्सच्या इन्स्टिट्यूटने त्यांच्या विद्यार्थ्याच्या मार्फत जे काही एक्झिबिशन सादर केले दॅट वॉज रिअली इन ॲमेझिंग आणि हे फक्त माझं वैयक्तिकच नाही की इट इज गेटिंग कनेक्टेड टू रिअल वर्ल्ड व्हेरी इझिली आपल्या दैनंदिन जीवनात आपण वेगवेगळ्या ज्या गोष्टी न सामोरं जातो वेगवेगळ्या वेगळ्या इशूजनं सांगतो त्या इश्यूज जेव्हा कलेच्या मार्फत रिफ्लेक्ट होताना दिसतात आणि त्याही वेगळ्या फॉर्मॅटमध्ये म्हणजे अगदी कॉन्ट्रास्ट फोटोग्राफी असेल किंवा थ्री डी मॅपिंग असेल प्रोजेक्शन मॅपिंग असेल ह्या सगळ्यामधून जेव्हा बघायला मिळतं तेव्हा लक्षात येतं की कि, हे जग किती डायव्हर्सिफाईड आहे किती सुंदर आहे आणि त्याचबरोबर या जगात वेगळ्या समस्यांचं जे प्रेझेंटेशन असेल मांडी असते ती किती पटकन असं आपल्या हृदयाला बुजू शकते खरं खरोखर म्हणजे हे सगळे एक्झिबिशन पाहिल्यावर त्याचं सगळं अवलोकन केल्यावर आपल्याला लगेच चटकन लक्षात ज्या ज्या गोष्टी आपल्याला खूप दहा मिनटं वीस मिनटं बोलूनसुद्धा लक्षात येणार नाही त्या केवळ एका मिनटात आपण त्या कलेमकडं बघितल्यानंतर पटकन रिफ्लेक्ट होतात हृदयाला भेटतात आणि आपल्या मे म्हणजे स्मरणात मेंदूमध्ये अगदी त्या डीपली

And their uh, hands are uh, always wanted on us. So, thank you, sir. for coming. You, sir. Yeah. Your take sir. And you. From uh, Rachana from the Trust, I am very thankful to Dr. that he has just took out uh, some time from his busy schedule to look at the work of our students. I think it is an extraordinary work which students have been put up, and it is really encouragement when you are here, sir, with us today to encourage all the students and my family. सुभाष जाधव मी गेले बावीस वर्षे रचना संसद मध्ये शिकवते आहे आणि हा शिकवण्याचा अनुभव अत्यंत समृद्ध करणार आहे मला असं वाटतं प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षी येणारी मुलंही आमच्यासाठी लॅबोरेटरी म्हणून असतात आणि अतिशय उत्तम काम ते करतात अगदी छोट्या छोट्या गोष्टी हेडलाईन करण्यापासून ते बॉडी कॉपी लिहिण्यापर्यंत प्रत्येक छोट्या गोष्टींमध्ये आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो आणि हा मला वाटतं प्रोफेसरांचा स्पर्श असल्याशिवाय ही पुढची चांगली पिढी घडत नाही तो प्रत्येक सृजन आणि अमूर्त कलेला या परिसरस्पर्शाचा मला वाटतं आस्वाद आला पाहिजे तरच उत्तमातली उत्तम पिढी घडणार घडणारे या डिजिटल युगात पण ऍक्च्युली इट इज uh, खरंच खूप चॅलेंजिंग आहे कारण मुलं अकरावी बारावी करून येतात आणि uh, त्यांना फक्त माहिती असतं की चित्र काढणं वगैरे काय आहे पण अप्लाइड आर्ट हे जे रिसर्च वर्क आहे किंवा त्याच्यावरती ब्रेन स्टॉर्मिंग आहे आणि मग पुढे डिझायनिंग पार्ट येतं कॉन्सेप्ट डिझायनिंग येतं किंवा बरेच वेग वेगवेगळे विषय आहेत ते विषय त्यांना ॲडॉप्ट करायचे असतात अर्थात त्यांची जी आवड आहे ती आवड बघूनच ते स्वतःला डेव्हलप करतात आम्ही त्यांना गाईड so, स्टेप स्टेप बस करतो सो जेव्हा ते कॉलेजमध्ये येतात फर्स्ट इयरमध्ये येतात तेव्हा ते एकदम रॉ असतात पण आम्ही त्यांना अगदी बेसिकपासून शिकवत येतो स्टेप बाय स्टेप शिकवत येतो अर्थात आम्ही मुंबई युनिव्हर्सिटीचा सिलेबस फॉलो करतो पण जरी तो सिलेबस एक विशिष्ट पद्धतीचा असला तरी पण एक नवीन एरामध्ये ज्या डिमांड्स आहेत आत्ता जो इंडस्ट्रीमध्ये ज्या गरजा आहेत त्या आम्ही मुलांना द्यायचा प्रयत्न करतो आणि आमची मुलं ते चांगल्या पद्धतीने क्लास करतात पुढे विषय येतो की टेक्नॉलॉजी अटेम्प्ट करणं किंवा टेक्नॉलॉजी थ्रू आपले विज्युअल्स किंवा आपले थॉट किंवा आपले कॉन्सेप्ट कि देणं किंवा प्रोडक्ट सेल करणं सर्विस सेल करणं हा आमचा मूळ मुद्दा आहे आणि तो मुद्दा आमची मुलं फार चांगल्या पद्धतीने पार पाडतात आणि तुम्हाला हे एक्झिबिशन दिसतंयच की कुठ कुठल्या लेवलवरती गेलं आहे ले, आज व्ही सी सर आले होते ॲक्च्युली आमची जी फील्ड आहे ती फार दूर दूर पसर म्हणजे आहे खूप मोठी आणि अख्खं जग या फील्डवरती चालतं पण नक्की कशी ही फील्ड वर्क करते हे कुणाला माहिती नाही आहे पण आज आम्ही प्रयत्न केलेला आहे की बी सी सरांना बोलवून त्यांना ओळख करून देणं की आमची फील्ड काय आहे आम्ही काय करतो हे चार वर्षाचा कोर्स नक्की कसा डिझाईन केलेला आहे आणि आम्ही त्यातून कसे सोल्युशन्स काढतो मुलांना कसं तयार करतो आणि इंडस्ट्रीसाठी मुलं कशी कम्प्युटर डिजिटल माध्यमातून स्वतःला डेव्हलप करतात तुम्हाला ते वेगवेगळ्या विषयामधून पण बघायला मिळेल मला ना तुम्हाला सांगायला खूप आवडेल की कोरोना जी महामारी आपल्याकडे आली होती त्या काळामध्ये बरेच कलाकार माझ्या ओळखीचे माझ्या माहितीतले कलाकार जे फक्त चित्र करतात किंवा फाईन आर्टमध्ये आहेत मी फाईन आर्टला नावं ठेवत नाहीये पण ती जी स्टुडंट होते किंवा ते प्रोफेशनल होते त्यांच्यावर खूप वाईट परिस्थिती आली होती पण अप्लाइड आर्टचे स्टुडंट्स किंवा अप्लाइड आर्टचे प्रोफेशनल्स खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी सर्वाईव्ह केलेलं आहे so, सो इथंच तुम्हाला कळेल की आमची मुलं कुठल्याही गोष्टीमध्ये वाया नाही जात ते कायम एक टॉपला राहतात इवन जरी त्यांनी ॲडव्हर्टायझिंग फील्डमध्ये काम नाही केलं एखाद्याला वाटलं की काही वर्षांनी आपण शेती करावी तो त्यामध्ये पण एक कॉन्सेप्ट्युअल शेती करणारा आणि सगळ्यापेक्षा वेगळा उठून दिसणारा व्यक्तिमत्व तो घड घडतो सो दिस इज ऑल अबाऊट दिस थिंग ब्रेन डेव्हलप होतो आणि ती प्रॉब्लेम क्रिएटिव्हिटी आहे एक तुम्ही क्रिएटिव वेने एखादं साध्य समोर ठेवून त्या क्रिएटिव वेने त्याचं सोल्युशन काढता हे या शिक्षणाचं मेन उद्देश असल्यामुळे हे कधीही कुणालाही उपाशी पाडणारं माध्यम नाही किंवा एज्युकेशन नाही आहे खूप जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहेत आमची मुलं खूप परदेशामध्ये पण स्थायी झालेली आहेत खूप वेगवेगळ्या माध्यमामध्ये ते काम करतात फोटोग्राफीमध्ये आहे सेट डिझाईन आहे टेक्स्ट जे आपण टाईप वापरतो फॉन्ट वापरतो तर ते पण आमची मुलं टाईप डिझायनिंग करतात इंडस्ट्रीमध्ये आहेत हिल स्टेशन म्हणजे तुम्ही मूवीज बघतात मूवीचे जे टायटल्स असतात ते बघतात ते पण आमच्या मुलांनीच बनवलेली असतात इच अँड एव्हरी पार्ट डन बाय आर्ट स्टुडंट मायामूल देसाई मी फर्स्ट इयर इंचार्ज आहे रचना संसदमध्ये मुलं आल्यानंतर हे बेसिक्स आम्ही सुरुवात करतो ज्याच्यामध्ये ग्लोईंग टेक्निक्सपासून त्यांना फॉर्म्स क्रिएट करता येतात म्हणजे त्यांचं व्हिज्युअलायझेशन इथून सुरुवात होते आ, इथे तुम्ही बघाल तर वेगवेगळ्या टेक्निकमधून त्यांनी काही आकार निर्माण केलेले आहेत त्या टेक्निक्समधून मुलांना डेप्थ क आणि लाईट अँड शेड्स कसं क्रिएट करायचे <laughs> ह्याचं शिक्षण मिळतं इथे तुम्ही बघाल तर त्यांना वेगवेगळे टेक्शर इफेक्ट्स आहेत त्या टेक्शर इफेक्ट्समधून त्यांनी डिझाईन कसं हळूहळू क्रिएट करायचं इथे तुम्ही बघा तर स्टुडिओ वर्क आहे जिथेमध्ये ज्याच्यामध्ये त्यांना लाईट अँड शेड आणि लाईट पडल्यानंतर त्या प्रत्येक अवयवांचा कसा फॉर्म क्रिएट होतो त्याचा स्टडी आहे कम्प्लिटली तिथून झाल्यानंतर मग लाईव्ह मॉडेल्स ब बसवले जातात ते लाईव्ह मॉडेल त्यांना प्रत्यक्ष माणसासमोर बसलेली असतात त्यांना ड्रॉ करून नंतर हे जे ते शिकलेले आहेत मॉडेल्समधून त्याचं ॲप्लिकेशन इथे मग त्यांना करायला मदत होते हळूहळू मग त्याचं त्याच्यामध्ये बॅगग्राऊंड्स ॲड होऊन मग ओवरऑल त्या त्यांना त्यांचं पुढे स्टडी वाढत जाते नंतर हळूहळू मीडियामध्ये त्यांना आम्ही एक एक मीडिया इंट्रोड्यूस करतो त्याच्यात सर्वात पहिलं त्यांना मग नेचर आणि ऑब्जेक्ट म्हणजे त्यांना हे एलिमेंटरी इंटरमिजिएटमध्ये जे बेसिक्स झालेलं असतं त्याचं पुढची स्टेज त्यां त्यांची आम्ही घेतो त्याच्यात तुम्ही बघू शकाल की त्यांनी प्रत्यक्षात जे समोर असलेले आहेत फॉर्म्स ते किती बारकाईने त्यांनी